धन्यवाद. मी ज्ञानोबा काकासाहेब इडके, महाराष्ट्र न्यूजचं मुख्य संपादक. आपण महाराष्ट्र न्यूजवरती नवीन असाल तर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, शेअर करा, कमेंट करा. आज दिनांक 20/6/2025 रोजी भैरवनाथ शुगर वर्क्स संचलित तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखाना ली, तेरणानगर, ढोकी, तालुका जिल्हा धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील तेरणानगर ढोकी येथील भैरवनाथ शुगर वर्क्स ली युनिट क्रमांक 6चे मिल रोलर पूजन आज दिनांक 20/6/2025 रोजी कारखान्याचे कार्यकारी संचालक मा श्री विक्रम उर्फ केशव सावंत यांच्या हस्ते विधिवत पूजा संपन्न झाली. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा आपले लोकप्रिय आमदार माननीय प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब यांच्या उपस्थित व कारखाना व्यवस्थापनाने वेळीच कारखाना सुरू करण्याचे नियोजन केलेले असून त्या अनुषंगाने मशिनरी मेंटेनन्सची कामं अत्यंत जलद गतीने सुरू आहेत. मिल रोलर पूजन हा त्याचाच प्रमुख भाग आहे. त्यामुळे कारखान्यातील सर्व अधिकारी, कामगार, कर्मचाऱ्यामध्ये वेगळी ऊर्जा निर्माण झालेली असून कामगार वर्गाने यापूर्वीचे अगदी उत्साही वातावरणात सर्व तांत्रिक कामास सुरुवात केलेली आहे. ऊस पिकासाठी यावर्षी पोषक वातावरण असल्याने कारखाना कार्यक्षेत्रातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात ऊस लागवड केलेली आहे. त्या अनुषंगाने कारखाना कार्यक्षेत्रातील सर्व शेतकऱ्यांना आपल्या कारखान्यास जास्तीत जास्त प्रमाणात ऊस पुरवठा करण्याचे जाहीर आवाहन करण्यात येत आहे.
त्याचप्रमाणे सध्या आषाढ मास चालू असल्याने सालाबादाप्रमाणे याही वर्षी संत श्री गजानन महाराज यांची पालखी व दिंडीचे मंगळवार दिनांक 24/6/2025 रोजी कारखाना स्थळावर आगमन होत आहे. त्या अनुषंगाने आपण सदर पालखी व दिंडीचे स्वागत करून भजन, कीर्तन व महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. त्याचा सर्व भक्तगणांनी लाभ घ्यावा. या कार्यक्रम प्रसंगी कारखान्याचे factory manager Shri Deshmukh, chief accountant Shri Birajdar, chief chemist Shri Awhad, Shri distillery manager Shri Shirsat, मुख्य शेती अधिकारी श्री पुंड, प्रशासकीय अधिकारी श्री घोगरे व श्री राहुल वाकुरे, इतर सर्व अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजसाठी.